नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण खवा, मिल्क पावडर काहीही न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त दूध वापरून गाजराचा मऊ रसरशीत दाणेदार असा हलवा बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. आता हे जे गाजर आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर मी तर गाजर सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यावरची सालसुद्धा काढून घेतली आहे. आणि गाजराच्या देठाकडचा आणि पाठीमागचा भागसुद्धा आपल्याला इथं काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी काढून घेतला आहे. आता आपल्याला हे सर्व गाजर किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर मी ते सर्व गाजर किसणीने किसून घेतलेले आहेत. तुम्हाला जर खिसायला जमत नसेल किंवा हात दुखत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सर बंद चालू करत वाटून घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं. तूप थोडंसं मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे काप टाकून घ्यायचे. तर मी इथं काजू आणि बदामाचे थोडेसे काप टाकून घेतलेले आहेत. आता हे जे ड्रायफ्रूट्सचे काप आहेत ते फक्त आपल्याला अर्धा मिनिट तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. थोडंसं परतून झालं की आता यामध्ये आपण गाजराचा किस टाकून घेऊया. गाजराचा किस टाकून आता आपल्याला हे 4 ते 5 मिनिट मीडियम गॅसवरती छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये दूध टाकायचं नाही. 4 ते 5 मिनिट तुपामध्ये छान असं किस परतून घ्यायचा. 4 ते 5 मिनिटांनंतर याचा रंगसुद्धा चेंज होतो आणि हा जो किस आहे ते थोडासा मऊ होतो. तर इथं 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि हे थोडंसं सॉफ्टसुद्धा झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि क्वांटिटीसुद्धा याची थोडीशी कमी झाली आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. तर मी इथं 1 किलो गाजर घेतले होते, तर 1 किलो गाजरासाठी आपल्याला इथं 250 ग्रॅम दूध टाकायचं आहे. तर दूध टाकून चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण खवा, मिल्क पावडर काहीही वापरणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त दुधामध्ये हा गाजराचा हलवा तयार होतो. तर इथं दूध टाकून मी छान असं व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवरती एक 5 ते 6 मिनिट आपल्याला हा किस शिजवून घ्यायचा आहे. आता 5 ते 6 मिनिट झालेले आहेत, यावरचं झाकण काढून घेऊया.
तर तुम्ही इथं बघू शकता यामधलं दूधसुद्धा पूर्ण आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर साखर किती टाकायची, तर मी इथं 1 किलो गाजर घेतलेले होते, तर त्यासाठी इथं 250 ग्रॅम साखर घेतली आहे. तर 1 किलो गाजरासाठी 250 ग्रॅम साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर थोडीशी कमी साखर घेतली तरीही चालेल. 250 ग्रॅम साखरेने अगदी छान असा गोड हलवा तयार होतो. तर इथे साखर टाकून आपल्याला परत एक 3 ते 4 मिनिट यामधलं पाणी आटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण साखर टाकल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटतं. आता याचा रंग थोडासा पांढरट दिसतोय, कारण यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे यासाठी. यामधलं पाणी पूर्ण आटलं की याचा रंग बदलतो. तर तुम्ही इथं बघू शकता यामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. अगदी छान असा लाल चुटूक याचा रंग दिसतोय बघा, मस्त असं. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आता वेलची पावडर टाकून आपल्याला फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायची काहीच गरज नाही. हिवाळा आला की सगळीकडे छान असे ताजे ताजे लाल चुटूक गाजर मिळतात आणि मग हा हलवा तर सर्वांनी बनवायलाच पाहिजे. छान असा टेस्टी हलवा तयार होतो. तर इथं आपला गाजराचा रसरशीत दाणेदार हलवा तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.